नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता वाजले 3 आणि मी अवधूत आलो आहे शेळे चारण्यासाठी. कसं हसत आहे अवधूत बघा ना, कसं हसत आहे दाखव बरं. हो, कसं लुलू आहे. हा, आणि इकडे आमच्या शेळ्या चरत आहेत अशा. बघा इथे शेळ्या चरत आहेत आणि इथं शेळीचे पिल्लं पण आहेत. कुठे शेळीचे पिल्लं आपल्या? तिकडे गेले ना?
ती पिल्ल परत आहे.
परत आहेत पिल्लं?
हा मम्मी, ती दूध पित आहे.
काय शेळीचे पिल्लं ना?
हा.
होय. आणि तू काय करीत आहे?
तू काय करत आहे? तू नाती.
<laughs> मी बसले आहे. तू काय करीत आहे?
मी बसतोय.
कुठे बसलाय तू?
मी बसतोय.
मांडीव कोण बसलं मम्मीच्या? दादा. बघ कसा मांडीव बसलाय. हिड बघ कसा मांडीव बसलाय आणि कसं नोकरी करतोय, कसा नखरे करतोय. बघ कसा नखरे करीत आहे. नकले कोण करीत आहे? हा? आणि इकडे शेळ्या चरत आहेत पाठीमागे. इकडे काय आहेत आणि इकडे काय आहेत समोर. अशा चरत आहेत शेळ्या. आणि मी नाव तसं सावलीला बसलो आहे. कुठे बसलो आहे आपण?
सावलीला.
सावलीला?
हा.
होय. आणि तू काय करीत आहे आता?
मी इथं पोचतोय.
इथं बसलोय?
काय इथं खाली पोचतोय.
होय.
हा.
मग आता आणि आपले शेलीचे पिल्लं काय करीत आहेत?
जेवत आहे.
जेवत आहेत?
हा.
आणि तू जेवला का?
तू जेवलाय?
तू जेवला?
तू जेवली?
हा, मी जेवले.
आजी जेवली? नाना जेवले?
हा, नाना पण जेवले, आजी जेवली. तू जेवला का?
हा, जेवलो.
जेवलो. होय. काय खाल्लं तू?
मी चपाती.
चपाती खाल्ली?
हा.
अजून?
अजून काही नाही.
अजून काय नाही?
हा.
भाजी नाही खाल्ली?
नाही.
नुसती चपाती खाल्ली?
हा.
खोतर द्या. आणि मसूरची भाजी कोणी खाल्ली? हा, मसूर कोणी खाल्ला? अख्खा मसूर केला ना आपण, तो खाल्ला नाही?
नाही.
खाल्लं?
नाही. नाही.
खोटं बोलतो. हा, तो पिल्लू आलं, पिल्लू लग इकडं.
ती पिल्लू आलो.
ते नको, हे घे. ते बाले आहे वय.
इथं आणायचं त्याला.
वाचा.
आणि त्याला मांडी घेऊन बसायचं का?
इथं बसलं.
मांडी घेऊन बसायचं त्याला.
हा.
ओय.
येत तुलून त्याला बालत हे.
होय का, कसं पिल्लू बसले, आवडून बसलाय. इकडे बघ, त्या पिल्लाला म्हणा इकडे बघ, हा फोटो घालू.
याला त्याला ती नाटक करत.
ते नाटक करते ना.
हा.
तू इकडे बघ. इकडे बघ तू. नकट कसं पिल्लू बसलं आहे अवधूतच्या मांडीव. शैलीचं पिल्लू अवधूतच्या मांडीव बसला आहे. हे अवधूत कसं बसलं अवधूतच्या मांडीव.
ती दूध पित आहे.
हा, ते दूध पित आहे, ते येडच आहे है ना.
त्याला काय नाही द्यायला.
होय, दे त्याला सोडून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.